नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्हाला एक अ, प्रश्न विचारू का?
हो, विचारा की.
इंजिनियरला मराठीत काय म्हणतात?
बेरोजगार. बरं, ते जाऊ द्या, तुम्ही काय काम करताय?
इंजिनियर आहे मी.
अहो जावाई, तुम्ही चहा घेणार आहेत का?
चहा मोस्टली मी जर घरी असलो तर फक्त चहाच घेतो, पण जर बाहेर आलो कोणाच्या इथं तर मग चहासोबत मी पोहे, त्याच्यानंतर उपमा, त्याच्यानंतर शिरा, चा खारी, टोस्ट असं घेतो.
अहो जावाई, असं समजा की हे बी घर तुमचंच आहे. अं, दिदे, चहा टाक बाई.
अहो, पंधराशे रुपये आहेत का तुमच्या अकाउंटला?
नाही ग, माझ्या अकाउंटला हे फक्त नऊशेच रुपये आहेत.
पटकन सेंड करा माझ्या अकाउंटला, फोनपेला टाका. मी बाहेर शॉपिंगला चालले.
सासूबाई, आज भाजीला काय बनवू?
बनव की पिठलं.
ए मम्मी, मी पिठलं नाही खाणार, मला नाही आवडत पिठलं.
मग काय खाणार आहेस तू?
थांब, विचार करत्या.
ननंदबाई, मग तुम्हाला वांग्याची भाजी करू का?
नको.
भेंडी करू?
नको.
मग बटाट्याची भाजी बनवते.
नको.
सुनबाई, काटे आण ग तिथली.
अगं मम्मी, खातो की मी पिठलं, हा आवडतंय मला.
ओ थांबा तिथंच.
पप्पू भया आहे का घरात?
नाही येत, बाहेर गेलेत.
चालतं, ठीक आहे. माझ्यासाठी काही निरोप दिला का?
दिलाय की.
काय?
तो माझा मित्र आला तर त्याला आत येऊ देऊ नकोस, त्याची नियत खराब आहे.
ओ, ते राहुल पाटलाचं घर कुठं आहे?
काय काम आहे?
त्यांच्याकडेच काम आहे, मी त्यांना सांगणार आहे, तुम्ही फक्त ऍड्रेस सांगा.
अरे, असं कसं सांगणार ॲड्रेस? मी तुम्हाला ओळखतो का? उद्या चालून जर त्याला काही झालं तर सगळं माझ्यावर येईल की.
अहो, त्यांनी लोन घेतले होते दोन वर्षापूर्वी, मी लोन वसूल करायला आलो. आता सांगा ऍड्रेस.
सरळ जावा आणि राईटला वळा, पहिलं घर त्याचंच आहे.
बरं, ठीक आहे.
कधी कधी वाटतं कुठं तर लांब निघून जावावं, पण अंगातलं गुण बघून कोण शोधायला पण येणार नाही.
नाव काय? तुम्ही नवीन दिसायला लागलात.
माझं नाव वर्षा, इकडे माझ्या मामाकडे राहायला आली.
मी तुम्हाला पाहत असल्यानेच ओळखीलं, म्हणलं तुम्ही पाहुणे दिसता गावात. नाही तर आमच्या गावातल्या निवळ भादाड्या पुरी आहेत, पाचा पाचा तेल आणि दोन.
अहो, कुठे झाल्या?
मरायला चलो, येतोस काय?
हे घ्या, जर विचार बदलला की नाही घरला येतोय. दोन किलो बटाटे, दोन किलो वांगे आणि एक कोथिंबीरची जुडी आणा. पैसे जर उरले तर मिरच्या घेऊन या.
आण.
हो ताई, पाय दाबायची मशीन आहे स्वस्तात, घ्यायची का?
नाही नाही, नको नको, लग्न झालंय माझं.